मुळशी तालुक्यातील जवळजवळ खूप लांब असलेलं गाव म्हणजे पोमगाव. आज या निसर्गरम्य पोमगावमध्ये या ठिकाणी एक आगळावेगळा सोहळा या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी जर पाहिलं आपण तर जे टाटा डॅम आणि इथली भारती प्रशाला यांच्या संयुक्त विद्यमानाने ह्या गावामध्ये जे विद्यालय आहे त्या विद्यालयामध्ये संगणक सेट, त्याचप्रमाणे शिवणकामसाठी ज्या मशीन लागतात किंवा तो जो वर्ग आहे तो वर्ग या ठिकाणी चालू करण्यासाठी आज उद्घाटन समारंभ या ठिकाणी होत आहे. या उद्घाटन समारंभासाठी अनेक मान्यवर मुळशी तालुक्यातील आलेले आहेत. त्याचप्रमाणे स्थानिक लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याचप्रमाणे डॅमचे जे पदाधिकारी आहेत, तिथले जे अधिकारी आहेत, ते अधिकारी वर्ग या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे या गावातील जे ग्रामपंचायतचे सदस्य असतील किंवा उपसरपंच असतील, सरपंच असतील, हे या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की नक्की हा उपक्रम काय आहे आणि कशा पद्धतीने तो पुढे कार्यान्वित होणार आहे. या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल तुम्ही, हा जो संगणक कक्ष आपल्याला मिळालेला आहे, त्याचप्रमाणे पुढे शिवण वर्ग चालू होणार आहे, काय सांगाल तुम्ही? सोडा.
नमस्कार, मी कल्पना हावडे, टाटा पॉवरचे एम्प्लॉय आहे आणि आम्ही गेल्या 5 वर्षापासून इथे प्रयत्न चालू होता की संगणक वर्ग आणि शिवण क्लास वर्ग सुरू करावा, पण लॉकडाऊन आणि या सगळ्या कारणामुळे थोडंसं तो विषय आमचा लांबला आणि आत्ता तो उपक्रम आम्ही सुरू केला. आम्ही संगणक वर्ग याच्यामध्ये MSCIT आहे, परत डाटा एंट्री आहे आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये एकत्र हा प्रोग्राम आम्ही राबवतो आहोत की जेणेकरून इथला जो विद्यार्थी वर्ग आहे किंवा गावातले जे तरुण मुलं आहेत, मुली आहेत, त्यांना हा प्रशिक्षण वर्ग प्रशिक्षण यांनी घेतलं तर त्याच्यातून त्यांना त्यांच्या पायावर उभे राहतील आणि त्यांना जॉबची सुद्धा 100% याच्यातून उपलब्धता होणार आहे. त्याचप्रमाणे इथे शिवण वर्ग सुरू केलेला आहे. आमचं टाटा पॉवरचं इथे नॅशनल लेवलला आम्ही धागा हा प्रोजेक्ट राबवतो, त्याच्याच अंडर हा एक शिवण क्लास वर्ग आहे, जेणेकरून आम्ही यांना 3 महिन्याचं ट्रेनिंग देणार आहोत. त्याच्यामध्ये उद्योगासाठी ज्या काही आम्हाला ऑर्डर्स येतात त्या ऑर्डर्स आम्ही इथे सुद्धा आणून महिलांकडनं करून घेणार आहोत आणि त्यांचा जो काही मोबदला असेल आणि त्याच्यातून त्यांना पैसेही मिळतील, रोजगाराची संधी उपलब्ध होईल या गावामध्ये. या उद्देशाने टाटा पॉवरने हे 2 वर्ग सुरू केलेले आहेत, ज्याच्यामध्ये गावकरी, विद्यार्थी आणि तरुण मुलं आणि मुली यांनाही ती संधी मिळावी या उद्देशाने हे सुरू केलेलं आहे.
गेल्या 5 वर्षापासून मी टाटा पॉवरच्या सर्व अधिकाऱ्यांच्या संपर्कात होतो. जास्ती करून कल्पना हाबडे मॅडम आणि मनोहर म्हात्रे सर यांच्या संपर्कात मी असायचा की आम्हाला मुळशी धरणाच्या CR फंडमधून काहीतरी या गावाला उद्योगधंदा चालू होईल किंवा इथल्या विद्यार्थ्यांचं काहीतरी चांगल्या पद्धतीने शिक्षण होईल यासाठी मी प्रयत्न करत होतो. पण माझ्या प्रयत्नाला यश आलं. मला रंजनाताई भगवान शेटगुरे या सरपंच ताई आहेत आमच्या, त्यांनी चांगल्या पद्धतीने साथ दिली. संगीताताई बोडके, पोलीस पाटील मीनाक्षीताई आनंदरावजी आखडे या सर्वांनी साथ दिली आणि मी काम करत असताना त्यांनी पूर्णपणे पाठिंबा दिला की टाटाचं जे पण काम असेल ते तुम्ही तुमच्या नेतृत्वाखाली करा, तुम्हाला पूर्णपणे आमची साथ आहे.
आणि मी कल्पना मॅडमच्या आणि सरांच्या ज्या ज्या ज्यावेळी संपर्कात आलो, त्यांना मी ज्या माझ्या गावच्या जी परिस्थिती आहे ती त्यांच्यासमोर मांडली. माझ्या इथल्या विद्यार्थ्यांची संख्या कमी होत चालली, विद्यार्थी जास्तीत जास्त वाढावं यासाठी त्यांना MSIT course, data entry या ज्या टायमाला तांत्रिक शिक्षण मिळेल, त्यामुळे विद्यार्थ्यांची संख्या या ठिकाणी वाढेल, शाळेचा पट वाढेल आणि शाळा चांगल्या पद्धतीने चालेल यासाठी प्रयत्न होतो. त्याचप्रमाणे माझ्या हा जे पोमगाव गाव आहे अतिशय दुर्गम आणि ग्रामीण आहे आणि याच्यामध्ये महिलांना स्वरोजगार मिळावा यासाठी प्रयत्न केला आणि त्यासाठी पण मॅडम आणि सरांनी मला साथ दिली आणि तो सुद्धा शिवण क्लास या ठिकाणी 15 सिलाई मशीनी आणल्या आणि तो सुद्धा वर्ग चालू आहे. त्याच्यातून महिलांना रोजगार मिळेल आणि माझ्या गावामध्ये सुख समृद्धी येईल आणि आर्थिक देवाणघेवाण महिलांच्या आता चांगल्या पद्धतीने यासाठी आम्ही प्रयत्न केला. मी सर्वांचा आभार मानतो आणि असंच टाटाने इथून पुढे आम्हाला सहकार्य करावं असं मी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो.
शिवणकाम शिक्षण या सर्वांचा फायदा या अतिशय दुर्गम गावातील महिलांना, तरुणांना, मुलांना व्हावा हीच आमची अपेक्षा आहे आणि या तऱ्हेनंच टाटा पॉवर कार्य करत राहील याची आम्हाला ग्वाही. Thank you.
खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातील मुलांसाठी असं म्हटलं जातं की संगणक ही काळाची गरज आहे आणि काळाची गरज ओळखून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पाचवीपासून संगणकाचं नॉलेज प्राप्त झालं तर येणाऱ्या भावी काळामध्ये MSCIT सारखी कोर्स शहरामध्ये जाऊन 5-5 हजार रुपये फी भरून पूर्ण करण्यापेक्षा ते शाळेतच पूर्ण होतील. याचं संपूर्णपणे श्रेय हे लोकभारती आणि टाटा पॉवर यांना जातं. नक्कीच त्यांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील ह्या दुर्गम खेड्यातील गावाचा विकास होण्यासाठी हातभार लागेल. त्याचबरोबर ग्रामीण भागातील महिलांना खऱ्या अर्थाने शिवणकाम प्रशिक्षण वर्ग सुरू करून महिला स्वावलंबी कशा प्रकारे होतील, महिलांसाठी देखील या ठिकाणी चांगलं योगदान दिलं आहे. मी आमच्या विद्यालयाकडून, विद्यालयाच्या सर्व शिक्षक स्टाफकडून टाटा पॉवर आणि लोकभारती यांचं मनापासून
शाळेचे विद्यार्थी आम्ही सहावीपासून तर दहावीपर्यंत घेतलेले आहेत. त्याच्यामधून कमसे कम 100-150 विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. गावामधल्या ज्या महिला आहेत शिवण क्लासेससाठी प्रत्येक बॅचला आम्ही 30-30 महिलांचं बॅच केलेला आहे. मग 30 महिलांचा बॅच जर पूर्ण झाला त्यानंतर परत पुन्हा 30 महिलांना आम्ही संधी देणार आहे, की जेणेकरून गावामध्ये रोजगार चांगल्या पद्धतीने
या गावाला कनेक्टिव्हिटी किती गावांची आहे?
या गावाला जवळजवळ आम्ही 4 ते 5 गावांची कनेक्टिव्हिटी ठेवलेली आहे.
ठेवलेली आहे. हो. तर या ठिकाणी आपण पाहिलं की जवळजवळ हा जो या गावाला जवळ 5 ते 6 गावांची कनेक्टिव्हिटी आहे. या ठिकाणी जवळजवळ 5 ते 6 गावातल्या महिला या ठिकाणी येतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे आसपासचे जे विद्यार्थी आहेत, म्हणजे 6वी पासून ते 10वी पर्यंत जेवढे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनाही संगणकाचे जे वेगवेगळे कोर्सेस आहेत, जसे की MSIT असेल किंवा डेटा एंट्री असेल, हे जे कोर्सेस या कोर्सेस आहेत त्यांना फायदा होणार आहे. त्याच्यामुळे इथून जाणारी जी मुलं बाहेर जाणारे शहरामध्ये जातील तर शहरामध्ये गेल्यानंतर त्यांना संगणकाचा विषय जे प्रॉब्लेम्स असतील ते प्रॉब्लेम्स बऱ्यापैकी या ठिकाणी कमी झालेले असतील हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचप्रमाणे जे टाटा डॅमचे जे पदाधिकारी त्यांनी सांगितले की या ठिकाणी जे काही आसपासचे ज्या कोणत्या कमी कोणती गोष्टीचे असेल तर त्या ठिकाणी टाटा डॅमचे पदाधिकारी असतील किंवा टाटा डॅम संपूर्णपणे त्याच्या पाठीशी उभं राहणार आहे यापुढे, असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. सहयाद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, पोमगाव.